राष्ट्रीय हातमाग दिन सर्वत्र उत्साहात साजरा होत असून यावेळी येवला शहरात प्रथमच हातमागाची पालखी मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली होती. येवला शहरातील पैठणी या जगप्रसिद्ध असून ज्या हातमागावर पैठणी साडीचे विणकाम करून साडी तयार केली जाते त्याच हातमागाची पालखी मिरवणूक येवला शहरातील विणकर बांधवांच्या वतीने काढण्यात आली होती.
आज येवल्याच्या वस्त्रनगरीमध्ये दहावा राष्ट्रीय हातमाग दिवस अत्यंत उत्साहात साजरा झालेला आहे. दिल्ली येथे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री माननीय गिरिराज सिंग यांनी सर्व देशातील विणकरांना संबोधित केले. तो कार्यक्रम देखील इथं आम्ही लाईव्ह प्रक्षेपण विणकरांसाठी उपलब्ध करून दिलेला होता. त्याचप्रमाणे येवले शहरामध्ये प्रथमच आपलं प्रपंच ज्याच्यावर चालतो त्या हातमागाची पालखीद्वारे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्याचप्रमाणे विणकरांनी आपल्या दारासमोर सडा रांगोळी करून फुलांची पुष्पवृष्टी करून या यात्रेचं भव्य असं स्वागत देखील केलं. यात्रा झाल्यानंतर ज्यांनी आयुष्य समर्पित केलं वस्त्र निर्माण करण्यासाठी अशा ज्येष्ठ विणकरांचा सन्मानपत्र देऊन इथे गौरव करण्यात देखील आलेला आहे आणि त्यानंतर महाप्रसादाने या राष्ट्रीय हातमाग दिनाची येथे सांगता झालेली आहे.
नमस्कार. आज आम्हा विणकर बांधवांना अत्यंत स्वाभिमानाची गोष्ट बाब आहे की आज आमच्या उ- उर्वरित आयुष्यात आजपर्यंत कधीही घटना घडली नाही ती अशी की हातमाग विणकर दिनानिमित्त आज सर्व विणकर बांधवांच्या निम- विणकर बांधवांच्या सहकार्याने आज येवल्या शहरातून ही हातमागाची पालखीचा उत्सव सोहळा मोठ्या आनंदाने पार पडत आहे. त्याबद्दल आम्हाला सर्व जे ज्येष्ठ नागरिकांना खूप मोठा आनंद आणि समाधानाची बाब आम्हाला वाटते.
आज सात ऑगस्ट या दिवशी पंतप्रधान माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार पंधरा रोजी या हातमाग राष्ट्रीय हातमागाची घोषणा केली आणि तेव्हापासून आज आपण दहावा हातमाग दिन उत्साहामध्ये साजरा करत आहोत. आज येवल्यामध्ये प्रथमच आम्ही ज्या ज्या विणकरांचा उदरनिर्वाह, जे विणकरांचे दैवत असे हातमाग, या हातमागाची आम्ही पालखीमध्ये मिरवणूक काढत आहोत आणि प्रचंड स-, सर्व समुदाय, अ, समुदायाने विणकर समाज येथे जमलेला आहे. यानंतर, अ, गावामधून पालखी ही काढली जाईल व पालखी मिरवणूक आल्यानंतर तेथे, अ, ज्येष्ठ विणकरांचा सन्मान होऊन महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. धन्यवाद.